जिल्ह्यातील धराली गावात ढगफुटी झाली आहे आणि त्यामुळे परिसरात गोंधळ आणि भीतीचं वातावरण बघायला मिळत आहे. या ढगफुटीमुळे धराली गावाजवळच्या नाल्याला मोठा पूर आलाय. या ढगफुटीमुळे डोंगरावरून काही भाग सुद्धा खाली कोसळला, ज्यामुळे उत्तरकाशीमध्ये हाहाकार माजलेला आहे. महत्त्वाचे अपडेट सध्या आपण बघू शकतो. uttarkashi जिल्ह्यातील धराली गावात ढगफुटी झाली आणि त्यामुळे एकच गोंधळ आणि भीतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झाल्याचं बघायला मिळतंय. दृश्य आपण बघतोय, ढगफुटीमुळे धराली गावाजवळच्या नाल्याला मोठा पूर सुद्धा आलेला आहे आणि या ढगफुटीमुळे डोंगरावरचा जो काही भाग होता तो सुद्धा खाली कोसळला, ज्यामुळे उत्तरकाशीमध्ये हाहाकार माजला. हे दृश्य आपण बघू शकतोय. ढगफुटी जेव्हा झालेली होती त्या दरम्यान डोंगर डोंगरावरचा काही भाग होता तो खाली कोसळला आणि त्यामुळे नागरिकांमध्ये एकच भीतीचं वातावरण निर्माण झालंय. महत्त्वाची बातमी, मोठी अपडेट आपण ही बघू शकतो. ढगफुटीमुळे धराली गावाच्या नाल्याला पूर सुद्धा आलेला आहे आणि त्यामुळे डोंगरावरचा काही भाग अचानक कोसळला आणि अचानक हा भाग कोसळल्यानं जे नागरिक आहेत ते भयभीत झाल्याचं सुद्धा बघायला मिळतं. एकच गोंधळाचं वातावरण या ठिकाणी बघायला मिळालं. हे दृश्य आपण बघू शकतो आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी,
अगदीच कालपासून जर आपण पाहिलं असेल तर उत्तर प्रदेशमधील साधारण सतरा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडताना पाहायला मिळतोय आणि या ठिकाणचं जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर आज जर पाहिलं तर साधारणपणे आतापर्यंत तीनशे घरं घरं जी आहेत ती कोसळलेली आहेत. अकरा जिल्ह्यामध्ये साधारणपणे सोळा जणांचा मृत्यू झालेला आहे आणि सात राज्यांमध्ये आतापर्यंत पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला. त्याचाच एक भाग म्हणून जर आपण पाहिलं तर उत्तरकाशीमध्ये ही घटना घडल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामधील धराली गावामध्ये ढगफुटी झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे या परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे, गोंधळ पाहायला मिळतोय आणि ढगफुटीमुळे धराली गावाजवळच्या नाल्याला मोठा पूर आलेला आहे. काही लोकांचं वित्तहानी झाल्याची माहिती मिळत आहे. अद्यापर्यंत या सगळ्यामध्ये कुठलीही जीवितहानी झाल्याची माहिती मिळत नाहीये. मात्र यामध्ये लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत ते अडकले असल्याची भीती जी आहे ती व्यक्त केली जात आहे आणि एक एक प्रकारचं पॅनिक सिच्युएशन या भागामध्ये तयार झाल्याची माहिती सध्या तरी मिळताना पाहायला मिळत आहे. उत्तर प्रदेशची ही घटना आहे, उत्तरकाशीमध्ये ही घडलेलं आहे. त्यामुळं या भागामध्ये एक मोठी भीतीचं वातावरण जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि सध्या मदत आणि मदत कार्य जे आहे हे पोहोचवण्याची जे प्रशासन जे आहे ती तयारी करताना पाहायला मिळत आहे. सध्या लोकांना मदत देण्यासाठी जी आहे ती मद या ठिकाणी सांगण्यात येत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर एकंदरीत जर पाहिलं तर आता सध्यांना मदत जी आहे ती दिली जात आहे आणि प्रशासनाकडनं या सगळ्या संदर्भामध्ये लोकांना शांततेचं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे आणि योग्य ज्या सूचना ज्या आहेत त्या प्रशासनाला देण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या तरी कोणतीही वित्त जीवितहानी जी आहे ती यामध्ये झालेली नसल्याची माहिती मिळत आहे. मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाल्याची माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
नक्कीच शिवाजी, खरं तर आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय ज्या दरम्यान हा पूर आलेला आहे किंवा डोंगरावरचा खाली भाग जो काही भाग आहे तो कोसळताना आपल्याला दिसतोय. एकंदरीत ही परिस्थिती बघता सध्या बचाव कार्याचं पथक त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे का? त्यांच्याकडून एकंदरीत कसे प्रयत्न सुरू आहेत?
अगदीच उत्तर भारतामध्ये आपण जर पाहिलं तर ही देहरादूनच्या जवळ असलेली ही घटना आहे आणि खीर गंगा रिव्हर या ठिकाणी उत्तर काशीतील या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. थराली नावाचं गाव आहे आणि या ठिकाणी ही घटना घडल्यानंतर मोठी भीती जी आहे ती व्यक्त केली जात आहे. तर एकच जरी सकाळपासून ज्या घटना पाहिल्या जातात, मी जसं तुम्हाला आता अगोदर सांगितलं की उत्तर भारतामध्ये मोठ्या प्रमाणात एक पाऊस कोसळताना पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे एक भीतीचं वातावरण पाहायला मिळतं. अलीकडच्या काळामध्ये uttarakhand मध्ये अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. uttarakhand मध्ये आतापर्यंत मोठ्या प्रमाणात दरड कोसळताना पाहायला मिळाल्या. हिमाचल प्रदेश असो, uttarakhand असो, या भागामध्ये ह्या घटना ज्या आहेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आजची ही जी घटना आहे यामुळं लोकांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि सुरुवातीला जी माहिती मिळते त्यानुसार या भागातील जो नदी नद्या असो किंवा जे ओढे आहेत, अचानक पडलेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात त्यांना पा पूर आल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्यानंतर जर आपण आता पाहिलं तर लोक जे आहेत ते सध्या यामध्ये अडकल्याचं पाहायला मिळतंय. लोकांना काढण्यासाठी प्रशासनाला सूचना देण्यात आलेल्या आहे. प्रशासन या ठिकाणी पोहोचत आहे आणि लोकांना तात्काळ बाहेर काढलं जाईल अशी माहिती सध्या मिळताना पाहायला मिळते.
हो नक्कीच. शिवाजी, हा जो व्हिडिओ आपल्या समोर येतोय त्यामध्ये आपण बघू शकतोय खरं तर जो मोठ्या प्रमाणात आहेत पाण्याचा लोट म्हणा किंवा जो डोंगराचा भाग आहे तो संपूर्ण मानवी वस्तीवर आपल्याला येताना दिसतोय. त्यामुळे या ठिकाणी काही जीवितहानी सुद्धा झालेली आहे का किंवा नुकसान झालंय का?
अद्यापर्यंत या संदर्भामध्ये कुठलीही अशी अधिकृत माहिती जी आहे ती समोर आलेली नाहीये. मात्र हा जो व्हिडिओ पाहिल्यानंतर याची तीव्रता जी आहे ती निश्चितपणे आपल्या लक्षात येते आणि यामध्ये कशा पद्धतीने लोकांना या बाहेर काढता येईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र व्हिडिओचं स्वरूप पाहिल्यानंतर जीवितहानी निश्चितपणे झाल्याची शंका उपस्थित केली जाऊ शकते. मात्र एक बाब आहे की जनजीवन विस्कळीत झालंय आणि मोठ्या प्रमाणात जे आहे ती वित्तहानी त्या भागामध्ये पाहायला मिळत आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर या सगळ्या याच्यामध्ये उत्तरकाशीमधील हा भाग आहे आणि ज्या पद्धतीने ढगफुटी झाल्यानं हे सगळं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि लोकांचे आवाज या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि तो जो ओढा त्या ठिकाणून जातो जातो आपण पाहिला असेल तो घरांच्या शेजारून जाताना पाहायला मिळतोय, कारण अलीकडच्या बाजूने मोठ्या प्रमाणात घरं आहेत आणि यामध्ये काही लोक जे आहेत ते वाहून गेलेत का हा असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. आणि मोठ्या वरून जेव्हा जसं डोंगरातून खाली पाणी येतं, पाणी आल्यानंतर लोकांच्या मनामध्ये जे आहे ते भीतीचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळते.
नक्कीच शिवाजी, तुम्हाला मी थोडंसं थांबवते. ही नेमकी घटना काय आहे ही दृश्य आपण पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना दाखवूयात. ही दृश्य आपण बघतोय, uttarkashi जिल्ह्यातील धराली धराली गावात ही ढगफुटी झाली, त्या दरम्यानचे दृश्य.
वो मामा चलेगा सेम जगह पर। बकवास। अरे बह गया, ए मेरी माँ झूले, ए मेरी माँ झूलो, ए मेरी माँ झूलो, ए मेरी माँ झूलो। मामा चलेगा सेम जगह, मामा चलेगा। ए मेरी माँ, ए माँ जी, ए मेरी माँ जी।
तर आपण हे दृश्य बघू शकतो. या घटनेविषयी संदर्भातले जे काही व्हिडिओ येत आहेत ते आपल्या समोर येत आहेत. तीन व्हिडिओ आपण बघू शकतोय. uttarkashi जिल्ह्यातील धराली गावात ढगफुटी झाली, त्यानंतर मोठ्या प्रमाणात धराली गावाजवळच्या नाल्याला पूर आला आणि या पुराचं संपूर्ण पाणी होतं ते नागरी वस्तीमध्ये घुसताना सुद्धा आपण एका दृश्यांच्या माध्यमातून बघतोय. सोबतच डोंगराचा सुद्धा काही भाग हा कोसळलेला आहे, त्यामुळे खरं तर जी परिस्थिती आहे ती आणखीनच बिकट होताना आपल्याला बघायला मिळते. उत्तरकाशीमध्ये हाहाकार माजलेला आहे. नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे, ते भयभीत झालेले आहेत. ढगफुटीमुळे डोंगरावरचा सुद्धा काही भाग कोसळला. हे नाल्याला जेव्हा पूर आलेला दिसतोय आपल्याला त्याचेही दृश्य, थेट जे पाणी आहे ते नागरी वस्तींमध्ये सुद्धा घुसताना बघायला मिळत आहे. सध्या मिळालेल्या माहितीनुसार या घटनेमध्ये अद्यापही कोणतीही जीवितहानी झाली नाही अशी माहिती समोर येते आहे. मात्र मोठ्या प्रमाणात या संपूर्ण घटनेची परिस्थिती बघता वित्तहानी होण्याची शक्यता सुद्धा दृश्यांच्या माध्यमातून बघायला मिळते. हे दृश्य आपण बघतोय. एस डी आर एफचं पथक सुद्धा घटनास्थळी पोहोचलेलं आहे, त्यांच्याकडून बचाव कार्य सुरू आहे. uttarkashi जिल्ह्यातील धराली गावातली हे दृश्य ज्या ठिकाणी ढगफुटी झाली, अचानक ढगफुटी झाल्यामुळे नागरिकांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण तयार झालं, ते सुद्धा भयभीत झालेले होते. हे व्हिडिओ सुद्धा तीन महत्त्वाचे व्हिडिओ आपण या घटनेसंदर्भातले बघू शकतोय. ढगफुटी झाली, नाल्याला पूर आला आणि त्यामधलं जे पुराचं पाणी होतं ते थेट मानवी वस्तीमध्ये घुसताना आपण बघू शकतोय. सोबतच जो डोंगरावरचा काही भाग होता तो सुद्धा खाली कोसळला त्या दरम्यानची दृश्य. आणि ही तिसरी महत्त्वाची दृश्य, ज्या ठिकाणी जे पुराचं पाणी होतं ते थेट लोकांच्या घरांमध्ये सुद्धा घुसतंय. खरं तर यामध्ये अनेक जण अडकण्याची सुद्धा भीती व्यक्त केली जाते, कारण या व्हिडिओची भीषणता आपण बघू शकतोय, या घटनेची भीषणता बघू शकतोय. डोंगरावरून जो भाग होता तो खाली कोसळतोय, सोबतच जे नाल्याला पूर आलेला होता ते पाणी सुद्धा या वस्तीमध्ये घुसताना आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय. ढगफुटी झाली त्यामुळे उत्तरकाशीमध्ये एकच हाहाकार माजला. ही घटनेविषयीची या घटनेसंदर्भातले आपण हे व्हिडिओ आपल्या समोर येत आहेत. सध्या एसडीआरएफचं पथक घटनास्थळी पोहोचलेलं आहे, त्यांच्याकडून बचाव कार्य सुरू आहे. खरं तर आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार अद्याप कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र या घटनेमध्ये अनेक लोक वाहून गेल्याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते, त्यामुळे त्यांना सुद्धा वाचवण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. सोबतच वित्तहानी मोठ्या प्रमाणात झालेली आहे, कारण आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय थेट जे पाणी आहे नाल्याचं ते लोकांच्या घरांमध्ये शिरताना आपल्याला बघायला मिळत आहे, त्यामुळे एकच हाहाकार माजलाय. बचाव कार्य पोहोचलेलं आहे, बचाव कार्य मोठ्या शर्थीने प्रयत्न केले जात आहेत. अद्याप मिळालेल्या माहितीनुसार कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र या घटनेनं उत्तरकाशीमध्ये एकच हाहाकार माजला.